तरी सर्वांनी आरतीचा लाभ घेऊया. सर्व भाविक भक्तांना विनंती, थोड्याच वेळात सद्गुरु संत बाळूमामाच्या आरतीला सुरुवात करणार आहोत, तरी सर्वांनी आरतीचा लाभ घ्यावा. दोनच मिनिटात सद्गुरु बाळूमामाच्या आरतीला सुरुवात करीत आहे, तरी सर्वांनी आरतीचा लाभ घ्यावा. नवीन वर्ष बघा चालू झालेलं आहे. सर्वांनी काल नवीन वर्षाचे स्वागत केलेलं आहे. तर आपल्या नवीन वर्षाची सुरुवात बाळूमामांच्या आरतीने करूया. तर सर्वांनी आरतीचा लाभ घ्यायचा आहे. जय बाळूमामा, जय बाळूमामा. सर्वांना विनंती, दोनच मिनिटात बाळूमामांच्या आरतीला सुरुवात करीत आहे. आज दोन तारीख आहे. सर्व भाविक भक्तांना विनंती, थोड्याच वेळात आरतीला सुरुवात करणार आहोत, तरी सर्वांनी आरतीचा लाभ घ्यायचा आहे. आज दोन जानेवारी दोन हजार चोवीस, बघा दोन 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 हजार चोवीस, दोन तारीख आहे दोन एक दोन हजार चोवीस, पहिलाच महिना, नवीन वर्ष, पहिला महिना दोन जानेवारी दोन हजार चोवीस, सकाळचे साडेआठ वाजलेत आणि आरतीला आपण सुरुवात करणार आहोत. येणारे नवीन वर्ष कोणा कोण गुढीपाडव्याला नवीन वर्ष साजरं करतोया, तर कोण नवीन वर्ष जानेवारीला साजरं करतोया. कुठून जरी सुरुवात केली, ज्याची त्याची इच्छा असणार, ज्याची त्याची भक्तिभावना श्रद्धा असणार, जसं तुम्ही मनात आणणार तसं त्या ठिकाणी होणार. त्यासाठी तुमची भक्ती आणि श्रद्धा आणि सेवा देवाच्या चरणाशी अर्पण करायला हवी. देव नव्हे हा साधा भोळा, देवाचा आहे त्रिनेत्री डोळा, ज्यासी लागला लळा मुक्या जीवांचा. मेंढ्या राखीत उन्हात अनात, मुक्या प्राण्यावर अपार प्रीत, नीतीने वागावे कमी नाही होत, उन्मत्ताला मामा शासन करीत. तर हे सर्व भाविक भक्तांना विनंती, थोड्याच वेळात आरतीला सुरुवात करणार आहे. चुकतो तो माणूस, चुकत नाही तो देव. आम्ही काय देव नव, आम्ही तुमच्यासारखे साधे माणसं आहोत. चुकणार तो सर्व काही शिकणार, चुकतो तोच सर्व काही शिकतो. त्याप्रमाणे या ठिकाणी दोन मिनिटात आरतीला सुरुवात करणार आहोत. प्रवचनाची वेळ नाही, आरतीची वेळ झालेली आहे, तरी सर्वांनी आरतीचा लाभ घ्यायचा आहे. मी जो ऐसा समर्थ तो मी जगनाचा नाथो, गगनायसा साक्षी होतो, साक्षी होतो. मी जो ऐसा समर्थो तो मी जगाचा नाथो, गगनायसा साक्षी होतो तोही मी.
असा ब्रह्मांड नायक, सृष्टीचा नायक सद्गुरु संत बाळूमामा या पृथ्वी तलावर संपूर्ण जगभरात मेंढी माऊलीच्या रूपाने आज कार्यरत आहे. आणि आज त्या ब्रह्मांड नायकाची सृष्टी करता करविताची आपण दोनच मिनिटात आरतीला सुरुवात करणार आहोत. तरी सर्वांनी आरतीचा लाभ घ्यायचा आहे. जय बाळूमामा. सर्व भाविभक्तांना विनंती, शांतता राखायची. दोनच मिनिटात आरतीला सुरुवात करीत आहे. मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगले चांगले बोला चांगले. सुख करता दुःख हरता वरता विघ्नाचे, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाचे, सर्वांगे सुंदर सर्वांगे सुंदर शेंदुराचे, कंठी सख्य माळ मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन वा प्रेमान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न कसेत गौरा तुझ गौरी कुंभरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुक्त शोभत वरा, रुंझुंतीन फुले चरणी घालया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मा प्रेमान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर वनिवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दासरामाचा वटपाय सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामना पूर्ती. जय देव जय देव. युगे ठाई देवा वामांगे रखमाई दिस दिव्य शोभा, कुंडलिका भेटी परब्रह्मालेखा, चरणी वाही भीमा उदर जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरि पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावी जुलगा. जय देव जय देव. तुळसी माळा गेळा ठेवून गाठी, कासे पीतांबर कस्तुरले लाटे, देव सुरवर नित्य ते भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहते. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कांबरना पूर्ती. जय देव जय देव. युगे धन्य वेणुनाद अनुक्षेत्र बाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, राई रखमाबाई राणी या सकळा, ओवाळी ते राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभ, पावे जीवलगा. जय देव जय देव. ओ आळवारे त्या गुरुवंडा येते, चंद्रभागेमध्ये सोडून या देते, दिंड्या पताका वैष्णव नाचते, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा घेते. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ, पायी जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जनयती व सत्संत येते, चंद्रभागेमध्ये स्नान जे करते, दर्शन येळा मात्रता होय मुक्ती. केशवाची नामदेव माधवाची नामदेव भावे ओवाळते. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ, पावे जीवलगा. जय देव जय देव जय देव जय देव जय बाळूमामा ओ श्री बाळूमामा, आरती ओ वाळू तुझ कैवले धामा. जय देव जय देव. धनगर कुळाचा उद्धार झाला, अवतरले संत गावाला, बालपणी त्यांनी चमत्कार केला, बस्तीचे दर्शन भोजन ताळीला. जय देव जय देव जय बाळूमामा व श्री बाळूमामा, आरती ओवाळ तुझ केवल धामा. जय देव जय देव. मेंढ्या राखीती उन्हातानात, मुक्या प्राण्यावर अपार प्रीत, नीतीने वागावे कमी नाही होत, उन्मत्ताला मामा शासन करीत. जय देव जय देव जय बाळूमामा व श्री बाळूमामा, आरती ओ वाळू तुझ केवल धामा. जय देव जय देव. गोसावी रूपात देवदूत आले मामाचे त्यांनी सत्व पाहिले. अवघड विहिरीचे पाणी पाजिता प्रसन्न होऊन आशीर्वाद देता. जय देव जय देव जय बाळूमामा व श्री बाळूमामा आरती ओवा तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव दीन दुबळ्याला मामा रक्षिती, निभूत केला मामा संतान देती, कन्या रोग्याला औषध होती, भंडाऱ्याचा महिमा आदमापूरचा महिमा वर्णाव किती. जय देव जय देव जय बाळूमामा आरती ओवाळ तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव पृथ्वी तलावर मामाची सत्ता देती वचन आपुल्या भक्ता. आदमा पुरुषत्री समाधी घेता स्वप्नी दर्शन भक्ताना देता. जय देव जय देव जय बाळूमामा व श्री बाळूमामा आरती ओवा तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव घालीन लोटांगण वदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे अलंकन अनंत भुज पाहे ओवाळीन मने नमा. तुमेव माता पिता तुमेव तुमेव बंधु सखा तुमेव तुमेव विद्या द्रविण तुमेव तुमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा उद्यात्मरावा प्रिय सभा पुरोनियगलं सकल परस्मै नारायण हरि समर्पयामि. अष्टम केशवं नाम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेव हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभ जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे मामा हरे मामा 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 हरे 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 बाळूमामा हरे देव मामा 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 हरे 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 मामा हरे मामा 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 हरे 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 बाळूमामा हरे देव मामा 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 हरे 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 मामा हरे मामा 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 हरे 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 बाळूमामा हरे देव मामा मामा हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बोला पुंडलिक गुरुदेव विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु संत बाळूमामा महाराज की जय. श्री सद्गुरु मुळे महाराज की जय. श्री आगसिद्धनाथ महाराज की जय.
बोल बजरंग बली की जय, आई तुळजा भवानी माता की जय. विठ्ठल देवाच्या नावाने चांग भले, आई माया का देवीच्या नावाने चांग भले, श्री माळिंगरायाच्या नावाने चांग भले, मरगुबाईच्या नावाने चांग भले. बोला बोला बाळूमामाच्या नशा मेंढ्याच्या नावाने चांग भले, ज्योतिबाच्या नावाने चांग भले, काळूबाईच्या नावाने चांग भले, भैरवनाथाच्या नावाने चांग भले. बोला बोला बाळूमामाच्या शिया मेंढ्याच्या नावाने चांग भले. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. बोला बोला बाळूमामाच्या सोन्या घोड्याच्या नावाने चांग भले. चांग भले बोला चांग भले. जय बाळूमामा. नवीन वर्ष बघता बघता सरले, परंतु बाळूमामाचे नाव मुखामध्ये उरले. नवीन वर्ष गेले कसे कळले नाही, कारण बाळूमामाच्या नावामध्ये आम्ही या ठिकाणी दंग झालो. ज्या ठिकाणी वेळ काळाचे भान राहत नाही, त्या ठिकाणी तो असणारा भक्त भाविक देवाच्या सेवेत लीन राहतो. सदा सर्वदा योग तुझा घडावा, सदा सर्वदा योग तुझा घडावा, बाळूमामा तुझे नाव मुखी पडावे. जे जे आपणासी ठावे ते ते दुसऱ्याला द्यावे, असे जे जो झाला तो बाळूमामांचा या ठिकाणी भक्ती रूपाने आला. बाळूमामा म्हणे आता तूच आहे तुझ पासे, तरी तू जागा चुकलासी. त्या प्रमाणे सर्व काही तुझ्यामध्ये आहे, परंतु त्याला तू जागे कर, स्मरण ठेव, आठवणी ठेव, नामस्मरण कर. अखंड चिंता होणारा देव तुझ्यामध्ये आहे, परंतु काही आपणासे ठाऊक नाही. जे जे आपणास ठावे ते ते दुसऱ्याला सांगावे, ऐसे ज्ञान प्रबुद्ध करावे जगा माझी. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगले चांगले बोला चांगले. सर्वांनी शांतता राखा. दोन मिनिटात श्री सद्गुरु संत बाळूमामांना निवद दाखवण्यात येत आहे. जय बाळूमामा, जय बाळूमामा, जय बाळूमामा, जय बाळूमामा, जय बाळूमामा.